सर्वात मोठी बातमी राज्य शासनाने महिला वर्गाला खुश करण्यासाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जामध्ये रोज नवनवीन बदल शासनच करू लागल्याने महिला वर्गात या योजनेबाबतच आता मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. राज्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी राज्यातील महिला वर्गाला रक्षाबंधनाची भेट म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली. तसेच रक्षाबंधनाच्या दिवशी पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पंधराशे ते तीन हजार रुपये जमा केले जाईल असे आश्वासित केल्याने राज्यभरात महिला वर्गाची या योजनेचे अर्ज भरण्यासाठी आजही धावपळ सुरू असल्याचे चित्र आहे. सुरुवातीला सदर योजनेचे जे फॉर्म शासनाने जाहीर केले त्यामध्येही शासनाने दोन वेळा बदल करून नवीन अर्ज भरण्याचे आवाहन केले. सदरचे अर्ज भरण्यासाठी महिला वर्गाच्या लांबच लांब रांगा सेतू केंद्राबाहेर लागल्याचे सर्वांनी पाहिले आहे. त्यानंतर सदरचे अर्ज हे अंगणवाडी सेविकांकडे भरावे असेही नमूद करण्यात आले. तर सदरच्या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येक महिलेचे आधार कार्ड अपडेट असणे व ते बँक खात्याला लिंक असणे बंधनकारक असल्याचे जाहीर करण्यात आल्याने आजही गावोगावी बँकेच्या बाहेर व आधार केंद्राबाहेर महिलांच्या रांगा दिसून येत आहेत. एवढे व्याप करूनही आजवर हजारो महिलांनी आपले ऑनलाईन व ऑफलाईन असे अर्ज भरले आहेत. अशातच मुख्यमंत्र्यांनी या योजनेतील पात्र लाभार्थी महिलेच्या बँक खात्यामध्ये एकोणीस ऑगस्ट रोजी जुलै व ऑगस्ट असे दोन महिन्याचे तीन हजार रुपये पाठवले जाईल अशी पुन्हा घोषणा केल्याने उर्वरित महिलांची सर्वत्र एकच धावपळ सुरू आहे. अनेक महिलांनी सदरचे अर्ज हे नजीकच्या अंगणवाडी सेविकेकडे जमा केले आहेत, तर अनेक महिलांनी स्वतः हे अर्ज ऑनलाईन भरले आहेत. त्यासाठी महिला वर्गाने तासनतास वेळ घालवला आहे. अनेकदा ऑनलाईन अर्ज भरताना सर्व्हर बंदची खूप मोठी अडचण येत आहे. आजही ग्रामीण भागात तशीच परिस्थिती आहे. महिलांना या योजनेअंतर्गत प्रति महिना दीड हजार रुपये शासन देणार आहे अशी घोषणा झाल्याने राज्यातील प्रत्येक गावोगावी महिला वर्गाच्या बँकेबाहेर, आधार केंद्राबाहेर, सेतू केंद्राबाहेर रांगा लागल्याचे दिसून येत आहे. ज्या महिलांनी अर्ज ऑनलाईन भरले आहेत त्यांनी अर्ज भरला एकदाचा असे म्हणत दीर्घ श्वास सोडला असला तरी आता शासनाने भरलेल्या अर्जाची छाननी सुरू केली असून ज्या महिलांनी ऑनलाईन अर्ज भरले आहेत ते सर्व अर्ज इंग्रजी भाषेतून भरलेत का याची तपासणी केली जात आहे. ज्या महिलांनी मराठीतून अर्ज ऑनलाईन भरले आहेत ते अर्ज रद्द ठरवले जाणार असल्याची नवीन माहिती समोर आली असून या नवीन समोर आलेल्या माहितीमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. याबाबत माणच्या प्रांताधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की शासनाने ही योजना जाहीर केली त्यावेळी त्याचे निकष काही ठरले नव्हते, त्यानंतर त्याचे निकष ठरवण्यात आले आहेत, त्यामुळे त्यामध्ये वेळोवेळी बदल करण्यात आले आहेत. आता ही सदर भरलेल्या अर्जाची छाननी करण्याचे काम शासनाने ज्या एजन्सीकडे दिले आहे त्या एजन्सीच्या सॉफ्टवेअरला फक्त इंग्रजी भाषेची कमांड आहे, मराठी भाषाच त्यांच्याकडे नाही, त्यामुळे सदर योजनेचे ऑनलाईन अर्ज हे इंग्रजीतूनच भरले जावे. जे अर्ज मराठी भाषेतून भरण्यात आले आहेत ते अर्ज रद्द ठरवले जातील.